ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajne मळा, नवीन नगर रोड, संगमनेर, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. मोबाईल नंबर 7499176864.
संगमनेर शहरामधील पंकज ज्वेलर्स अँड न्यू पंकज ज्वेलर्सच्या वतीनं गेल्या 4 वर्षांपासून माँ वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी तालुक्यातील जोड्यांना नेण्यात येतं. यंदा देखील पंकज ज्वेलर्सच्या माध्यमामधून 10 ऑगस्ट रोजी समनापूर येथील पंकज लॉन्स इथून 31 जोड्या पंकज ज्वेलर्स आणि न्यू पंकज ज्वेलर्सचे संस्थापक अध्यक्ष विनायक दिगंबर नागरे आणि संजय नागरे तसेच पंकज नागरे यांच्या माध्यमामधनं रवाना करण्यात आल्या आहेत. यावेळी त्यांचा सत्कार सौ निलिमाताई अमोल खताळ आणि नागरे परिवारामधील सर्व मित्र परिवारानं केला आहे. यावेळी सौ निलिमाताई अमोल खताळ या म्हणाल्यात की सागर नागरे, विनायक नागरे, पंकज नागरे हे समाज उपयोगी उपक्रम, समाज हितासाठी कार्यक्रम घेत असतात. त्या कार्यक्रमासाठी आमदार अमोलभाऊ खताळ हे नेहमी त्यांच्यासोबत उभे राहतील असं आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच असेच कार्यक्रम नेहमी आपण घेत राहावं असं देखील आवाहन त्यांनी केलंय. तसेच असेच कार्यक्रम आपण नेहमी घेत राहावं असं आवाहन देखील त्यांनी केलं आणि भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच अनेक नागरिकांची भाषणं यावेळी झाली आहेत. या उपक्रमासाठी नागरे परिवाराला शुभेच्छा देण्यात आल्यात. दरम्यान 31 जोडपे हे वैष्णोदेवीच्या दर्शनासाठी रवाना झाले आहेत. त्यांना यावेळी शुभेच्छा देण्यात आल्यात. सी 24 तासशी बोलताना सागर नागरे म्हणालेत की आम्ही गेल्या 4 वर्षांपासून मा वैष्णोदेवीच्या यात्रेसाठी दर्शनासाठी जोडपे नेत असतो. आमचं हे चौथं वर्ष आहे. यावर्षी 31 जोडपे संगमनेर तालुक्यामधनं आम्ही घेऊन जात आहोत. 10 ऑगस्ट रोजी बेलापूर रेल्वे स्टेशन या ठिकाणावरनं मा वैष्णो देवीच्या दर्शनासाठी आम्ही रवाना होत आहोत. असे उपक्रम आम्ही दरवर्षी घेत राहू असे आश्वासन त्यांनी दिलंय. तसेच आलेल्या पाहुण्यांचा त्यांनी सत्कार आणि आभार देखील मानले आहेत.
आमच्या परिवारातर्फे पंकज लॉन्स, पंकज ज्वेलर्स, न्यू पंकज ज्वेलर्स आमच्या दुकानातर्फे आमच्या ग्राहकांसाठी आम्ही दरवर्षी वैष्णव माताची यात्रा घडवून आणत असतो. याही वर्षी 31 जोडी 62 जण आम्ही वैष्णव माताला शिवखोडी जम्मू दर्शन हे घडवत आहोत. अशी आई जगदंबेतर्फे मी प्रार्थना करतो की इथून पुढचे वर्ष आमच्याकडे अजून याच्यापेक्षा जास्त संख्या न्यायची आमची इच्छा आहे. या पुढच्या वर्षी पण आम्ही इथून अजून जास्त भक्तांना आम्ही वैष्णव मातेच्या दरबारी घेऊन जाणार, ही आई जगदंबेची इच्छा. जय माता.
आज या ठिकाणी जो काही वैष्णोदेवी यात्रा उत्सव, ज्या वैष्णोदेवीला दर्शनासाठी जाण्यासाठी जे भक्त भाविक आहे ते जाऊ शकत नाही, त्यासाठी नागरे परिवाराकडून त्यांना विशेष सहकार्य भेटते आणि अशा सर्व भक्तांना जाण्याचा योग येतोय. खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. त्यांचं हे चौथं वर्ष आहे. आपल्या संगमनेरमध्ये खूप छान छान कार्य चालतात, याचा खूप मोठा अभिमान आहे. आणि ह्या धार्मिक कार्यासाठी जसं नागरे परिवाराचं सहकार्य आहे, तसं आता खताळ परिवार पण तुमच्या पाठीशी आहे. धार्मिक कार्यात आपल्या संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील, आमचा खताळ परिवार कधीच कमी पडणार नाही, असा आदर्श परिवाराकडून, नागरे परिवाराकडून घेण्यासारखा आहे. त्या सर्वांनी आपल्या जेवढं देणं आहे तेवढं देत राहावं आणि ह्या कुटुंबाला आमचं नेहमी सहकार्य राहील. संपूर्ण तालुक्याला आहेच, कुटुंबाला राहील. त्यांचा आदर्श सर्वांनी ठेवावा, त्यासाठी आमचं भाऊंचं आणि त्यांचे चिरंजीव सागर नागरे, तर नक्कीच माझ्या मते भरपूर जण ह्या गोष्टीचा लाभ घेत असतील. आता 31 जोड आहे, 31 जोड, खूप छान वाटतं. असे सर्व धार्मिक कार्यक्रम नागरे परिवाराने करावे. तालुक्यात ज्यांच्या ज्यांच्या वाट्याला असं योगदान देण्याचं काय म्हणतात भाग्य लागतं, सर्वांनी त्याचा विचार करावा व या सगळ्यांना संगमनेर तालुक्याचे आमदार अमोल खताळ पाटील, आमचा खताळ परिवार नेहमी सहकार्य करेल. त्यासाठी तुम्हाला तुमच्या सर्व वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते.
सर्वच भाविक, त्याचप्रमाणे संगमनेर शहरातील सर्वत्र मान्यवर मंडळी आपले आमदार अमोलजी खताळ यांच्या सहभागी होती आणि ज्यांच्या माध्यमातून आज ही वैष्णोदेवी यात्रा घडत आहे ते आपल्या नागरे परिवार पंकज ज्वेलर्स आणि पंकज लॉन्सचे सर्वे सर्वा. खरं तर मंडळी, आज ही यात्रा होत असताना सांगावंसं वाटतं की अनेक आपल्याचे सगळे यात्रेकरू आहेत की त्यांचा योग आज नागरिक परिवाराच्या माध्यमातून येत आहे. खरं तर मी खेड तालुक्यातील आंबोली या गावाचा रहिवासी, परंतु माझी सासरवाडी संगमनेर, आमचे सासरे श्री सागर सर आणि यांच्या माध्यमातून पंकज ज्वेलर्सशी आमचा योगायोग आला, संबंध आला आणि आज त्यांच्याच माध्यमातून वैष्णोदेवीची यात्रा घडत आहे. नागरे परिवाराचा संगमनेर शहरामध्ये अनेक वर्षापासून समाजसेवेचा वारसा आहे. खरं तर काही व्हॉट्सअप मेसेजच्या माध्यमातून त्यांचा सामाजिक वारसा वाचण्यात आला आणि म्हणून मला या ठिकाणी येऊन त्यांचा आभार व्यक्त करावंसं वाटलं, कारण की हा सामाजिक वारसा चालवणं इतकं सोपं नसतं की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. या वृत्तीप्रमाणे हा नागरिक परिवार आपल्या सर्वांचं व्यावसायिक स्वरूपातून आपल्याला ते सेवा देत आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक भावनेतून सुद्धा सामाजिक बांधिलकी जपत जपत ते आपल्याला आज यात्रा घडत आहेत. त्याबद्दल मी आपल्या सर्वच यात्रेकरूंच्या वतीनं नागरिक परिवाराचं खूप खूप आभार व्यक्त करतो, स्वागत करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी आम्हा सर्वांना ही यात्रा अतिशय चांगल्या प्रकारे घडवून देत आहे. आणि मी आपल्या सर्वांना यात्रेकरूंना सुद्धा शुभेच्छा व्यक्त करतो की आपली सर्वांची यात्रा ही अतिशय चांगली होईल आणि वैष्णोदेवीचे आपल्याला आशीर्वाद मिळतील. तसेच आशीर्वाद आपल्या सर्वांच्या वतीने मी नागरिक परिवाराला मिळो, त्यांच्या शुभेच्छा, त्यांच्या इथून पुढच्या आशा आकांक्षा पूर्ण व्हावं अशी मी देवीजवळ प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
फार अवघड यात्रा होती. याच्यापूर्वी तर फारच अवघड होती. आता थोड्या सुखसोयी झाल्यामुळे ही यात्रा जरा थोडीशी काहीतरी सोपी झाली. पण हिच्यातला जो आनंद, जी ऊर्जा आपल्याला या यात्रेतून मिळते ती अतिशय अतिशय वाखाणण्यासारखी आहे. अशा या अवघड यात्रेचा अनुभव आपल्या संगमनेरवासियांना आपल्या स्वखर्चाने देणारे श्री सागर विनायक नागरे व तसेच गोलू नागरे या दोघांचा सागर मित्र मंडळ यांच्यातर्फे एक छोटासा सत्कार करण्यात येत आहे.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर.